दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून पटवर्धन बागेकडे जाणारा हा रस्ता, सेवा सदन शाळेपर्यंत हा रस्ता अगदी सरळ रेषेत येतो, मात्र पुढं तो अक्षरशः काटकोनात वळलाय. या रस्त्यावरची वाहतूक तसंच वेगाने येणारी वाहनं लक्षात घेता हे वळण अतिशय धोकादायक बनलंय. त्यावर उपाय म्हणून या वळणाची तीव्रता कमी करणं आवश्यक आहे. बांधकाम नसलेल्या प्लॉटवरून रस्ता केल्यास ते शक्य आहे. महापालिकेला मात्र ते मान्य नाही. रस्त्यावरचं वळण हटवण्यासाठी या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांची घरं आणि मोठमोठ्या झाडांवर गदा आणण्याचा घाट प्रस्तावित आहे. त्यापेक्षाही गंभीर म्हणजे सध्या अस्तित्वात असलेला जेमतेम 6 मीटर रुंदीचा रस्ता कागदावर 12 मीटर रुंद दाखवण्यात आलाय.
हा जो 12 मीटरचा रस्ता आहे तो पुढं काटकोनात वळतो आणि इकडं असा काय म्हणतात, इथली विजन कट होते या साईडला, त्यामुळे खूप लोकांचे ॲक्सिडेंट होतात. आणि सेवा सदनची जी शाळा आहे त्याच्यातनं जी मुलं येतात आणि ते मुलं आली की त्याच्या याच्यावर सगळ्या लोकांचे ॲक्सिडेंट होतात. पालकांचं पण, सेवा सदनच्या पालकांचं पण म्हणणं आहे की या इथे ॲक्सिडेंट होतात, तर हा रस्ता सरळ टाकावा.
हा रस्ता 12 मीटरचा ह्या लोकांनी सगळ्यांनी दाखवला गेलेला आहे. हा रस्ता हा 12 मीटरचा रस्ता नाही आहे. हा 12 मीटरचा रस्ता दाखवून हा आमच्या घरावरनं नेलेला आहे. तर ते नसून तो रस्ता हा सरळ असा जातो. तो ज्या पद्धतीने रस्ता जायला पाहिजे त्या पद्धतीने हा रस्ता इथनंच जायला पाहिजे.
नगर नियोजनातली चूक सुधारण्यासाठी नागरिकांकडून महापालिकेकडे कित्येक वर्ष पाठपुरावा सुरू आहे. प्रशासनाकडून कुठलीच दाद मिळत नसताना आता महापालिकेच्या शहर सुधारणा समितीनं या तक्रारीची दखल घेतली आहे.
तिथे एक प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीतनं ॲक्विजिशन करावं लागेल. वेळ पडली तर 37चं मॉडिफिकेशन करावं लागेल. ते करण्याची सुद्धा प्रोसेस करावी, कारण हा जनतेचा तसा जो म्हणजे कळकळीचा मुद्दा आहे की तो जर सरळ रस्ता आला तर सगळ्यांना उपयोगात येईल. त्यामुळे त्याच्याच दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रशासनाकडून याच्यात पॉझिटिव्ह अभिप्राय यावा असा आम्ही प्रयत्न करतो आहे.
याबाबत न्यायालयात दावाही दाखल करण्यात आलाय. विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठी सामान्य नागरिकांना वेठीला धरण्याचा हा प्रकार आहे. Arun Mhetre, Zee Media, Pune.